इंडियाला तर तुम्ही सगळे गेल्यावरती तुमच्या झाडांना पाणी कोण घालणार आहे?
Strong girl.
रडत होती ते रूम मध्ये.
रडत होती का गुराणी?
रडत होती तू. बरोबर. आणि त्रास द्यायचा तर एअर होस्टेसला त्रास द्यायचा, ओके, आपल्या मम्मीला नाही द्यायचा.
नाही. नाही, मी त्रास देत नाही.
तर सगळ्या बॅग्स रेडी झालेल्या आहेत, सगळं काही भरून झाले, पॅकिंग करून झाले. पडायचं दात एखादा.
Okay, done.
Hi everyone, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल.
Hi everyone.
आम्ही पण छान आहोत, खूप एक्सायटेड आहोत, भारतात चाललेलो आहोत. त्यामुळे खूप जणांनी प्रश्न विचारलेला आहे की Pallavi भारतात कधी येणार आहे. तर आम्ही भारतामध्ये येत आहोत उद्या, म्हणजे 23 तारखेला आमचा प्रवास सुरू होणार आहे. आणि या प्रवासामध्ये अजून एक ट्विस्ट आहे. काय ट्विस्ट आहे तो ब्लॉग तुम्ही पुढे पाहिल्यानंतर ना ट्विस्ट तुम्हाला तो कळेलच.
Tweet? मला ट्विस्ट काय बोलायला, आज ट्विस्ट बोला तर.
आणि बडबडी शिमू. तर आता खूप सारी कामं बाकी आहेत, कारण की आता निघायची तयारी तर करायची आहे, शेवट शेवट जे पॅकिंग राहिलेलं आहे ते करायचं आहे, त्याचबरोबर घरातली क्लिनिंग करायची आहे. तर खूप सारी कामं पेंडिंग आहेत, ते सगळी आवरायची आहेत. आणि आवरता आवरता म्हटलं तुमच्याबरोबर पण गप्पा माराव्या थोड्याशा.
आपण इंडियाला टॉयज घेऊन देणार आहे.
होय, टॉयज घेऊन जाणार आहे. आणि ह्या घरात आहे त्यामुळं फुल वेळ यांना द्यावा लागतो मुलींना. त्यांचं चालू असतं सतत इकडे तिकडे पळणं, खेळायला जाणं, आणि मग मध्येच भांडणं पण सुरू होतात दोघींची. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे, त्यानंतर न क्लीन करायचं आहे फ्रीज वगैरे.
लॉगी आम्ही साराक्षी बरोबर रात्री
तर चला मी आता पटापट माझी कामं आटोपते आणि मध्ये मध्ये तुमच्याशी भेटते. आणि
लॉगी आम्ही साराक्षीच्या घरी रात्री गेलोय.
हां, तर खूप सारी आवरावरी पण बाकी आहे. आज आहे ना सुट्टी होती, त्यामुळं फार उशिरा उठलो होतो आम्ही, जवळजवळ 9 वाजता. आणि त्यानंतर ना मग सगळी कामं, नाश्ता, चहा, त्यामुळं खूप सारा पसारा पडला आहे घरात. मी सगळं पटापट आवरायला घेते आणि मध्ये मध्ये तुम्हाला भेटून गप्पा मारते. <laughs> Are you excited?
<laughs> Yeah.
Yeah.
Mommy, are you excited?
Yes, super duper.
Mommy, are you excited?
Yes. चला, तर आता आमचं सुरू झाले फ्रीज वगैरे क्लीन करण्यासाठी, कारण की जे ज्या गोष्टी नको आहेत त्या काढून टाकतीये आणि छान पुसून ठेवतीये फ्रीज. त्यातलं सगळं मी आता सामान बाहेर काढलेलं आहे, पटापट आता क्लीन करून घेते आणि मग पुन्हा भरून टाकते. म्हणजे की जास्त वेळ फ्रीज ओपन राहिला की आवाज करतो आमचा फ्रीज. आणि मला चेअरवर उभा राहावं लागतं जेव्हा मी वरचं सगळं क्लीन करते, उंच असल्यामुळे. ते गळ्यात साप का घातलाय तू?
साराक्षीने सांगितले मला.
पण हे असं काही कसं तुम्ही, आम्ही लहान असताना घाबरायचो ते खोटे खोटे साप जरी असले तरी.
पण साप कुठे कुठे असं असे करायला पण
Here we go. You're done. Bingo. Rinse your mouth first.
असं नाव.
Okay, now you're right. She might.
Headband Sharvari, give her this thing. She might get
खेळ पण काय काय खेळ चाललेत.
Done. Now, Sharvari, your turn. Unicorn girl, come on. Okay, now let me check your teeth.
Yeah.
पडायचं दात एखादा.
Okay, done. You can go. Your teeth is crystal white.
Now
माझं फ्रीज वगैरे आवरून झालं, सगळं क्लिनिंग झाली आणि घरातलं पण आवरून झालं, जेवण झालं, लंच वगैरे. आता वरती जायचं आहे आणि वरती जाऊन आता करायचं आहे ते थोडी राहिलेली पॅकिंग वगैरे ते आता पटापट आटपून घेते आज, म्हणजे की उद्या सकाळी तर काहीच होणार नाही. उद्या सकाळी आंघोळ, खाणं पिणं यातच वेळ जाणार. ब्रेकफास्ट करून निघायचं आहे, 8च्या आसपास निघू आम्ही. तर त्यामुळे आजच जेवढं काय आहे तेवढं सगळं पॅकिंग करायचं आणि सगळं आणून ठेवायचं खाली बॅग्स वगैरे, कारण वरतून आज रात्रीच बॅग आणून ठेवणार आहे खाली, म्हणजे सकाळी आवाज होत नाही स्टेअर्सवरून येताना धड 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 आणि हेवी असणार, त्यामुळं मग ते दोघांनी मिळून आणल्या की रात्रीच सगळं काही इथे तयारी करून ठेवायची आहे.
you're done. Now you're done.
तर चला वरती जाते मी आणि आता पॅकिंग करून घेते. या दोघी खेळत आहेत की आता आपली इंडियाची ट्रॅव्हल सिरीज सुरू होणार आहे आणि तुम्हाला जर छान छान ब्लॉग बघायचे असतील तर तुम्हाला ना आपल्या चॅनलला खूप जास्त प्रतिसाद द्यायला हवा. 2 वर्ष झालं आणि हवा तसा प्रतिसाद नाही मिळत. सगळे म्हणतात की मला बऱ्याचदा जे आपले चांगले सबस्क्रायबर्स आहेत खूप प्रेमाने म्हणतात की Pallavi तू ना असं Indian mom in Netherlands असं नाव ठेवायला पाहिजे होतं चॅनलचं. पण मी ना माझं चॅनलचं नाव मला म्हणजे असे काय युनिक ठेवायचं होतं, कारण मराठी चॅनल आहे आणि मराठीच नाव ठेवायचं होतं. त्यासाठी मी 2-3 महिने खूप विचार केला होता की आपण काय नाव ठेवू शकतो चॅनलचं, जरा वेगळं हटके काहीतरी, म्हणून हे जीवन सुंदर आहे हे चॅनलचं नाव ठेवलं. मी त्यात ॲड पण केलं असं Indian mom in Netherlands, कारण की आपण काही संपूर्ण खूप वर्षानुवर्षे इथे राहणार नाही आहे, संपूर्ण आयुष्य Netherlands मध्ये नाही काढणार. त्यानंतर कधी आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये गेलो तर तिथे जाऊन पुन्हा चेंज करण्यापेक्षा एकच नाव ठेवायचं होतं असं जे छान असेल, हटके असेल. परंतु तेच आहे की माझ्या चॅनलला खूप सारा असा प्रतिसाद कधीच मिळाला नाही. आता मी अपेक्षा करते की जे माझे छान सबस्क्रायबर्स असतील ते जास्तीत जास्त शेअर करतील आणि आपलं चॅनल आता ह्या ट्रॅव्हल सिरीजमध्ये खूप त्याची ग्रोथ होईल छान. आणि तुम्हाला पाहायला तर सगळ्यांना आवडतात व्लॉग, तर प्लीज शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा, म्हणजे की छान छान अजून येणारे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. आणि होय, जोपर्यंत 10,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होत नाहीत ना तोपर्यंत आम्ही पुढचा व्लॉग टाकणारच नाही, हो की नाही, अपलोड नाही करणार. त्यामुळं जास्तीत जास्त प्रतिसाद हा हवा आहे. तर चला आता जाऊया वरती, हो की नाही. तुला काही बोलायचं आहे का?
No.
श्रीमे, तुला सांगायचंय का काही व्लॉगला?
हा.
कम कम फास्ट.
ओके.
हां, इथे उभी राहा मग.
चॅनलला लाईक शेअर कर नक्की करा. नाही नाही दीदी, माझं
नाही नाही. ए, काय करताय, काय करताय तुम्ही इथे?
आम्ही हाऊसमध्ये आहे.
हळूच बोल, किती जोरा जोरात ओरडते.
पाऊस पडणार, आम्ही इथे राहणार आहे.
होय का?
हा, आम्ही बर्थडे करतो दीदीसाठी.
केस सरकव डोळ्यावरले शिमू.
हा, Let's do that one. Bye bye.
<laughs> तर एवढा चुका राहिला होता, हा काढून घेतला. आता त्याला फुलं यायला लागली, तर म्हटलं की
दादी, आम्ही हाऊसमध्ये आहे.
ओके.
आता ह्याची भाजी आत्ता किंवा चटणी, चुक्याची चटणी करूया म्हणून काढून घेतलाय. या वर्षातला शेवटचा चुका. <laughs> आता गेले होते, आपला हा पेपरचा डब्बा ठेवला होता. आज सकाळी पेपरचा वार तर तो घेऊन आले. स्वयंपाक आटोपलाय आणि पाऊस येण्याची लक्षणं दिसत आहेत. तर सगळे बाकीची कामं आटपून घेते, म्हणजे की एकदा घरातल्या कामाला लागलं की लागलंच. कारण की जेवण झालं की पुन्हा किचन आवरा, मग मुलींना झोपवायला घेऊन जा, यामध्ये सगळा वेळ जाईल. बाहेरची कामं सगळी आटोपली. तर सगळ्या बॅग्स रेडी झालेल्या आहेत, सगळं काही भरून झालं आहे, पॅकिंग करून झालं आहे. आता एक एक करून खाली घेऊन जायचं आहे आम्हाला. हो की नाही शरू?
हे श्री नाही बापी नाही मी हे.
तर सकाळी मी म्हटलं होतं की आमच्या ट्रिपमध्ये एक ट्विस्ट आहे आणि आज कमेंट पण आलेलं आहे की दीदी तू गेली इंडियाला तर तुम्ही सगळे गेल्यावरती तुमच्या झाडांना पाणी कोण घालणार आहे? <laughs> लोकांना किती म्हणजे सगळ्यांना काळजी आहे आपल्या सबस्क्रायबर्सला की इतकी सारी झाडं लावली आहेत, बाग फुलवली आहे. तर ट्विस्ट असा आहे की
मी इथेच थांबतोय, मी येणार नाही.
हां, तर यावेळेस ट्रिपमध्ये फक्त आम्ही तिघी मायलेकी चाललेलो आहोत.
<chuckles>
हे इथेच थांबतात कारण की गेल्या वेळेस झालं म्हणजे की त्यांची ट्रिप झाली खूप लाँग आणि आता 1.5 महिना प्रथमच आम्ही चाललो आहेत असं समर वेकेशनमध्ये 1.5 महिन्यासाठी.
हम्म.
आणि मग यांचं ऑफिसचं काम असणार आणि मग धावपळ इकडून तिकडे पुन्हा मग होऊन जाते ना खूप. त्यामुळं मग असं यांनीच आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही जा आता समर वेकेशन, मुलींना स्कूलच्या सुट्ट्या आहेत आणि खूप दिवस झालेला आहे जाऊन की, तर एन्जॉय करा छान. आणि प्रथम मुली पण चालल्यात की पावसाळा बघणार आहे भारतातला, तर हो की नाही.
होय.
आणि ते एक आहे, अजून टेन्शन पण आहे की आम्ही मुलींना याआधी प्रत्येक वेळेला आम्ही डिसेंबरमध्ये गेलो सुट्टीला, त्यामुळं कसं थंड वातावरण असायचं, ते आम्हाला पण सूट व्हायचं आणि मुलींना पण. आणि शिमू गेलती तेव्हा तर एकदम 1 वर्षाची होती ना शिमी,
एक वर्षाची नाही, थोडी जास्त होती ना.
थोडी मोठी 1.5 वर्षांची असेल. आणि तेव्हा तिला काय समजायचं नव्हतं, म्हणजे समजतही नव्हतं काही, कोविड झाला.
1.5 वर्षाची होती ऑलमोस्ट, बरोबर.
हां, 1.5 वर्षांची चालायला लागली होती.
हम्म.
आता तिला घेऊन चाललो तो खूप पळापळी वगैरे असेल तर, हो की नाही.
हम्म.
तुम्ही कसं करणार आता, सगळे विचारतील की एकटे करमेल का, करमेल का?
मी कसं करणार? हा, आता काय ऑफिस ऑफिस तर आहेच आणि वीकेंडला झाडांकडे लक्ष द्यायचं.
<laughs> होय, ते मोठा टास्क त्यांना सांगितलंय, पाणी वगैरे घाला.
<laughs> हां. बाकी काय बघू आता, पहिल्यांदाच आहे, कळेल आता की राहू शकतो का नाही.
येस, प्रथमच आहे आम्ही, म्हणजे की मुली नसतील त्यामुळं करमणार नाही बाबाला.
हां.
एकदम घर शांत होईल.
<laughs>
शिमूची तू एकदम लुडबुड असते, सतत गोंधळ असतो, हो की नाही सीमा?
होय. <laughs>
शिमईला पण नाही करमणार. शिमई म्हणते की दुपारी बाबाला म्हणत होते की मी लगेच येते जाऊन, 1 मिनिटात परत येते जाऊन, हो की नाही?
एक मिनिटात परत येणार.
हो. <laughs>
रडू नको आता तू.
हा.
Okay, you are a strong girl.
हा. ती just रडत होती ते रूम मध्ये.
रडत होते का गुराणी?
रडत होती तू? बापरे.
2 दिवस झालं म्हणते की मी नाही जात, बाबापाशी थांबते, हो की नाही? तिला आजी आजोबांना पण भेटायचंय ना तुला?
हा.
हो, आता खूप दिवस झाला आजी आजोबाला भेटली नाहीये.
मी पायजमा घातला, माझा पाय खूप गार होता म्हणून घातले.
हम्म. हम्म.
घातलंय का एकदाचे? <laughs>
<laughs>
आणि आता अजून एक आपले सबस्क्रायबर म्हणत होते की शिमईला तुम्ही घेऊन येताना म्हणजे खूप मोठं टास्क असणार आहे शिमई बरोबर ट्रॅव्हल करणं, कारण तिचा गोंधळ बघता.
हम्म.
मी ट्रॅव्हल करणार आहे, मग चिप्स खाणार आहे ट्रॅव्हल.
होय. नीट करणार ना तू ट्रॅव्हल? त्रास नाही देणार ना आईला?
हा, चॉकलेट खाणार आहे ट्रॅव्हल.
चॉकलेट खाणार आहे? बापरे.
हा.
आणि त्रास द्यायचा तर एअर होस्टेसला त्रास द्यायचा, ओके?
नाही.
आपल्या मम्मीला नाही द्यायचा.
नाही, मी त्रास देत नाहीये.
<laughs>
नाही, खूप त्रास देते, पळापळी करते.
एअर होस्टेसला म्हणायचं की मला हे दे, ते दे, तुला काय पाहिजे ना त्यांना सांगायचं की मला हे आणून द्या.
त्यांना सांगायचं
त्या एअर होस्टेस असतात ना, ज्या आपल्याला टी, चहा किंवा लंच देतात, डिनर देतात, माहिती आहे ना?
आपल्याला.
आम्ही पास्ता खातो किती, आम्ही पास्ता खातो किती.
पाणी आणून देतात. हम्म.
हां, तर एका साईडने आनंद पण होतोय की 2.5 वर्षानंतर न चालत आम्ही इंडियाला, आणि एका साईडने म्हणजे की हे पण आहे, टेन्शन पण आहे मुलींचं की व्यवस्थित त्यांना घेऊन जाईल की नाही.
तर मी इंडियाला येणार आहे, मी इंडियाला येणार आहे,
मी खूप मोठा असा निर्णय तर घेतला आहे मुलींसोबत जाण्याचं
<laughs>
इंडियाला येणार आहे मी.
एकटीने.
होय.
होय होय, <laughs> तर टेन्शन पण आहे.
सॅड सॅड.
<laughs>
नाही, दीदी घेऊ शकते, दीदी घेऊ
ते शिमेला दे ना खांद्यावरती अडकवायला.
नको ती.
हो, इतकी जड ती थोडी घेऊ शकते.
दीदी सोबत मला जाऊ दे, तुला जायचं नाही तर.
नाही, माझे बॅग कुठे?
डॅडींना जाऊ दे. सावकाश सावकाश. बॅग घेणं म्हणजे खाली.
बघ मला बॅग दीदी. मी खूप स्ट्रॉंग आहे, पण मी 7 नाही तरी पण छोटी दिसते.
हा चला.
मी 7 आहे.
होय, घेशील ना हळूच?
हा, सीमा येऊ नको लागून तुला.
नाही लागणार मला.
हळूहळू ने. तर मुली झोपी गेल्या आणि बऱ्याच वेळाने झोपल्या, म्हणजे एक एक्साइटमेंट असते ना, त्याच्यामुळं झोप लागत नाही. तसं झालं आज त्यांचं, त्यांच्या खूप मागे लागले की अगं झोपा झोपा झोपा, तेव्हा आत्ता जाऊन झोपले आणि माझी पण सगळी कामं वगैरे आटोपली. आणि आता मी वरती आलेली आहे. सकाळी आज खूप गरमी होती, ते ॲटिकच्या ज्या विंडोज ओपन केल्या होत्या त्या सगळ्या मी आता बंद करते आणि मग मी पण झोपते. सकाळी मला लवकर उठायचे परत. आणि आज दिवसभर खूप काम होतं, दमायला पण झालं, कारण की सगळी आवराआवर करायची तर होतीच, प्लस हे नाही येणार त्यामुळं यांचं मागे यांच्यासाठी काहीतरी थोडंफार बनवणं किंवा बाकीची क्लिनिंग वगैरे, फ्रीजमध्ये नको असणाऱ्या गोष्टी, कारण हे आता किती शरूचे बाबा जेवण बनवतील आणि किती नाही, मग उगाचच त्या वस्तू ते पदार्थ उगाचच राहतील आणि मग महिना दीड महिना खराब होतील, म्हणून ते सगळं काढलं, क्लीन केलं आणि सगळे क्लिनिंग वगैरे आटोपून झाले. आता वरती फक्त एकदा विंडोज वगैरे बंद केल्या की छान झोपते. सकाळी उठून मग पुन्हा प्रवास सुरू होईल. तर मला जसा जमेल तसा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळेच की <clears throat> मी तर 2.5 वर्षानंतरनं चालली आहे, त्यामुळे एक आहे ना की गेल्यानंतरनं प्रत्येक वेळेला भारतात सगळं काही बदल झालेले असतात, चेंज झालेले असतात, सगळीकडे नवीन नवीन दुकानं दिसतात, नवीन नवीन झालेले बदल दिसून येतात. आणि आता 2.5 वर्षानंतरनं ते सगळं काही पाहणार आहोत, फिरणार आहोत मस्त. तर ती सगळी धमाल मस्ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. आता व्लॉग जास्त मोठा नाही बनवला गेला, कारण की आज दिवसभर खरंच खूप काम होतं, सगळी आवराआवर आणि सगळं बारकाईने लक्ष देणं, त्यामुळं खूपच म्हणजे की थोडंफार केला असा व्लॉग. तर उद्याचा व्लॉग पण मी बघेल, मला बनवता येतोय की नाही ट्रॅव्हलचा, कारण की खूप मोठी जबाबदारी. एकतर फर्स्ट टाईम, म्हणजे जेव्हा मी एकटीने प्रवास केला होता तेव्हा मी एकटीच होते, म्हणजे तेव्हा शर्वरीचा पण जन्म नव्हता झाला आणि शिमूचा पण, तेव्हा मी एकटीच गेले, एकटीच आली होती. परंतु यावेळेस त्या छोटे छोटे दोघी मुली आणि बॅग्स वगैरे घेऊन ट्रॅव्हल करायचं आहे, त्यामुळं मग आपलं लक्ष सगळ्या मुलांकडे असणं गरजेचं आहे. तर <clears throat> त्याच्यात शिमू इतकी आपली ॲक्टिव्ह गर्ल आहे की ती नुसती धावपळ करत असते आणि जाऊन बोलते लोकांना, अनोळखी लोकं जरी असतील तरी कोणी बोललं की बोलते. मग पूर्ण वेळ मला लक्ष द्यावं लागतं तिच्याकडे, की कुठे जाऊन लपून बसते कधी कधी तर आहे ना आईला घाबरवण्यासाठी, की जाती पळत पळत आणि लपून बसते. त्यामुळं मग मला पूर्ण वेळ तिच्यावरती लक्ष द्यायचं आहे आणि प्लस एवढ्या साऱ्या बॅग्स पण आहेत, त्यामुळं बघूया जमलं तर मी नक्की ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल. माझा संपूर्ण युरोप ते भारत हा सगळा प्रवास करण्याचा प्रयत्न करेल जमला तर तेवढा. तर आणि त्याच्यानंतरचे तर छान छान ब्लॉग येणारच आहेत. तर प्लीज चॅनलला खूप खूप प्रतिसाद द्या. माझा चॅनल खूप छान त्याला म्हणजे की एक जास्तीत जास्त सबस्क्रायबर जोडले जाऊ देत आता यावेळेस तरी. आणि हीच तुमच्याकडे माझी छान एक इच्छा व्यक्त करते आणि प्लीज सपोर्ट करा. लवकरच भेटूयात उद्याच्या मस्त अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळे मजेत राहा, काळजी घ्या आणि लवकरच भेटूयात. चला बाय बाय, शुभरात्री.
जाऊया आता खाली.